आले पिकाच्या बाजारभावामध्ये झाली वाढ. चला तर मग जाणून घेऊ आजच्या या बाजारभाव व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघता Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित व आले पिकाच्या बाजारभावाविषयी या चॅनलवरती रेग्युलरली व्हिडिओ येतच असतो, त्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्की करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या आले उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत निश्चितच पोहोचवा, जेणेकरून त्यांचा देखील निश्चितच फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या भागामध्ये आजची जी काही खरेदी आहे तर ती आपल्याला चार हजार पाचशे रुपयापासून तर पाच हजार रुपयापर्यंत देखील खरेदी आपल्याला जुन्या मालाची खरेदी आपल्याला बघायला मिळत आहे. आणि जो काही नवीन माल आहे तर त्याची खरेदी आपल्याला पंचवीसशे रुपयापासून तर तीन हजार रुपयापर्यंत देखील खरेदी आपल्याला बघायला मिळत आहे. बाकी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या कालावधीमध्ये बाजारभाव वाढू शकतात का? तर शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या भागामध्ये नवीन मालाची खरेदी काय चालू आहे व जुन्या मालाची खरेदी काय चालू आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आपल्या त्या भागात तुमच्या भागातील शेतकऱ्यांचा निश्चितच फायदा होत आला आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून आले पिकासंबंधित असेच व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. धन्यवाद.